क्या लगता है आपको कि विद्यमान आमदार जो थे प्रकाश जी भारसाकळे, उन्होंने कुछ आपके गांव का विकास किया, तालुके का विकास किया?
अभी लग तो दस साल में कुछ नहीं किया और काश्तकार के बहुत हालात खराब है यहाँ पर और कोई काश्तकार की बात नहीं लेते आमदार साहब, कोई बीमे के बारे में, भाव के बारे में, सब काश्तकार को वंचित रखे उन्होंने.
यांचं म्हणणं आहे की कास्तकारांना त्यांनी आजपर्यंत दहा वर्षापर्यंत वंचितच ठेवलेला आहे. प्रकाश भारसाकळे यांनी जे विद्यमान आमदार होते त्यांनी काय विकास केला किंवा काय नाही केलं ते.
मॅडम, या मतदारसंघाची राजकीय पार्श्वभूमी आणि राजकीय परिस्थिती अशी आहे की या मतदारसंघाचं एक दुर्दैव आहे की ज्या व्यक्तीचं या मतदारसंघाच्या मतदार यादीत साधं नावही नाही, ती व्यक्ती या मतदारसंघाचं तब्बल दहा वर्षापासून प्रतिनिधित्व करत आहेत. हेच खरं या मतदारसंघाचं एक फार मोठं दुर्दैव आहे. या मतदारसंघातून सलग दोन वेळा प्रकाश भारसाकळे नावाचा व्यक्ती निवडून जातो आणि निवडून गेल्यानंतर मात्र या मतदारसंघाकडे पूर्णपणे डोळेझाक करून या मतदारसंघातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या रोजगाराच्या आहेत, त्या समस्या ह्या शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या आहेत, त्या समस्या ह्या पाण्या पाण्याच्या संदर्भातल्या आहेत, रोजगाराच्या संदर्भातल्या फार मोठ्या समस्या आहेत. परंतु या मतदारसंघातला जो विद्यमान आमदार आहे या आमदाराने विधिमंडळामध्ये अर्वाच्य म्हणजे एक शब्दही न बोलता राजरोसपणे हा हा आमदार या ठिकाणी काम करत आहे. या आमदाराने या मतदारसंघातील जनतेला जनतेला भूलथापा देऊन कधी या जातीचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला आणि आपली राजकीय पोळी या मतदारसंघामध्ये आमदाराने भाजलेली आहे. राहिला दुसरा प्रश्न, या मतदारसंघामध्ये आपल्याला जरी दुरंगी तिरंगी चौरंगी लढ लढत या ठिकाणी निर्माण झालेली दिसत असली, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की या ठिकाणी थेट लढत ही प्रकाश भारसाकळे आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार दीपक भाऊ बोडखे यांच्यामध्ये राहणार आहे. दीपक भाऊ बोडखेच्या संदर्भात जर सांगा सांगायचं झालं तर दीपक भाऊ बोडखे हा एक चळवळीतला तरुण आहे. दीपक बोडखेच्या माध्यमातून या मतदारसंघातल्या तरुणांना एक रोजगारांची फार मोठी संधी उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे या मतदारसंघातील सामाजिक सद्भाव, सामाजिक बंधुभाव आणि जाती आणि धर्माचं या तथाकथित राजकारणी राजकारण्यांनी केलेलं ध्रुवीकरण निश्चितपणे थांबणार आहे आणि विकासाची एक नवी दिशा या मतदारसंघाला मिळणार आहे. दीपक भाऊ बोडखे नावाचा हा उमेदवार एक उमदा उमेदवार आहे. या उमेदवाराचं उच्च उच्च शिक्षण उच्च शिक्षण आणि चळवळीतलं चळवळीतील अनुभव, त्या उमेदवाराने वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक आंदोलनामध्ये घेतलेला सहभाग आणि हा फार मोठा अनुभवाचा ठेवा या उमेदवाराकडे आहे. या उमेदवाराच्या माध्यमातूनच या मतदारसंघाला खरी एक चांगली दिशा चांगली दिशा मिळू शकते हे या निमित्ताने मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो.